खुदावाडी येथे बालसंस्कार शिबिर सुरू, 60 बालके घेत आहेत संगीत आणि आध्यात्मिकतेचे धडे, 21 दिवसाचे निवासी शिबिर. तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या संकल्पनेतून श्री संत मारुती महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 1 मे पासून बालसंस्कार शिबिराची सुरुवात झाली असून 22 मे रोजी या शिबिराची सांगता होणार आहे. पंचक्रोशीतील 20 गावातील 60 बालके या शिबिराचा लाभ घेत असून संगीत, व्यक्तिमत्व विकासाबरोबरच आध्यात्मिकतेचे धडे घेत आहेत. शाळा संपली आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. मुलांनी आपला सुट्टीतला वेळ वाया घालवू नये म्हणून ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या संकल्पनेतून मुलांमध्ये व्यक्तिमत्व विकास व संस्काराची पेरणी करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये हरिभक्त परायण वैभव महाराज कानेगावकर, हरिभक्त परायण शुभम महाराज कानेगावकर, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांचे मार्गदर्शन मिळत आहे. या शिबिरामध्ये कीर्तन प्रवचन कसे करायचे, मृदंग वादन, पेटी वादन याचे धडे, गीतेचा संस्कृतमधील अभ्यास, हरिपाठ, मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध व्याख्यानं, अभंग, भारूड, गवळणी, मुलांचे वाचन घेणे आदी कार्यक्रम या शिबिरामध्ये संपन्न होत आहेत. पंचक्रोशीतील 20 गावातील 60 बालके या शिबिराचा लाभ घेत असून संगीत, व्यक्तिमत्व विकासाबरोबरच आध्यात्मिकतेचे धडे घेत आहेत. शाळा संपली आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. मुलांनी आपला सुट्टीतला वेळ वाया घालवू नये म्हणून ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या संकल्पनेतून मुलांमध्ये व्यक्तिमत्व विकास व संस्काराची पेरणी करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये हरिभक्त परायण वैभव महाराज कानेगावकर, हरिभक्त परायण शुभम महाराज कानेगावकर, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांचे मार्गदर्शन मिळत आहे. या शिबिरामध्ये कीर्तन प्रवचन कसे करायचे, मृदंग वादन, पेटी वादन याचे धडे, गीतेचा संस्कृतमधील अभ्यास, हरिपाठ, मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध व्याख्यान, अभंग, भारूड, गवळणी, मुलांचे वाचन घेणे आदी कार्यक्रम या शिबिरामध्ये संपन्न होत आहेत.